शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे नांदेड येथे आले असताना काश्मीर येथे झालेल्या घटनेसंदर्भात त्यांची प्रतिक्रिया घेण्यात आली. यावेळी ते म्हणाले की ही घटना अत्यंत दुर्दैवी असून या घटनेचं कोणीही समर्थन करणार नाही. ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि मी देखील या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे जे प्रकार चालू आहेत हे काही पहिला प्रकार नसून यापूर्वी देखील आतंकवाद्यांनी आपल्या देशावर हल्ले केलेले आहेत. ते पाहता यांचा कायमचा बंदोबस्त केंद्र सरकारनं करावा, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना यामधून दिलासा मिळेल. आता देखील काश्मीरमधील लोक हे भीतीच्या वातावरणामध्ये असून तेथील परिस्थिती अद्यापही सुधारलेली नाही असं दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला जशास तसं उत्तर देखील द्यावं अशी सर्वसामान्य जनतेतून मागणी होताना पाहायला मिळते, असं देखील खासदार नागेश पाटील आष्टीकर यावेळी म्हणाले.
साहेब, दोन दिवसापूर्वी काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ला झाला, त्यामध्ये अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झालेला आहे. काय वाटते आपल्याला याबद्दल?
अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि भारताच्या म्हणजे नावाला कलंकित करणारी घटना आहे. हे लोक कुठून येतात, कसे आले, कसे येऊ शकतात, या लोकांना कोण बढावा द्यायला लागले आणि यावर सरकारचे पावलं काय आहेत हे जनता विचारते आहे. आज आपण इतका जे ढोल पिटतो आपण सगळ्या गोष्टीचा, तर मग याचं उत्तर काय दिले किंवा काय देणं अपेक्षित आहे, जनते जनता बघती आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून माननीय पंतप्रधान याच्यावर काय पावलं उचलायला लागलेत, काय नाही करायला लागलेत, हे आपल्यामार्फत मी सुद्धा जसं तुम्ही मला विचारता तसं मी सुद्धा पंतप्रधान साहेबाला विचारू इच्छितो की जे काही कारवाई त्यांनी आता जे सुरू केल्या ते काय पुरेशा नाही आहेत. त्याचं उत्तर त्याच पद्धतीनं दिलं पाहिजे असं सर्व भारतीयांचं म्हणणं आहे की या पद्धती याला उत्तर कुठेतरी मिळालं पाहिजे. रोजच्या रोज आम्ही आता किती दिवस या आतंकवादी हल्ल्यामध्ये मरत राहणार आणि आपण त्याच्यावर किती कारवाई करतो. एखादी कारवाई या दहा पंधरा वर्षामध्ये, दहा बारा वर्षामध्ये एक कारवाई केली म्हणजे झालं आहे, आतंकवादीचा खात्मा झाला असं नाही आहे. वास्तविक पाहता अजूनसुद्धा काश्मीर खूप झेलतं आहे, खूप करतं आहे. मग त्याच्यावर काय ठोस पावलं उचलणार आहेत हे बघितलं पाहिजे. आणि मी तर म्हणतो की ठोस पावलं त्यांनी उचलले पाहिजे, जे की उचलणं झालेत, अजून कुठल्याही प्रकारचं पावलं उचलल्या गेलेलं नाही आहेत. या आतंकवाद्याचा कोणीही समर्थन करणार नाही. प्रत्येक भारतीय नागरिक असणारा माणूस याची निंदाच करेल आणि त्याचं उत्तरसुद्धा त्याच पद्धतीनं मागेल की ज्या पद्धतीनं यांनी काही केलं तर आपलेसुद्धा लोकं आज सर्वसामान्य माणूस जर मी तर म्हणतो की जर सरकारला जर माणसं कमी पडत असतील तर खूप सारे लोकं महाराष्ट्रातले लोकं तयार आहेत. ज्याला मराठा म्हणतो आम्ही ते मराठा लोकं सगळे तयार आहेत. त्यांनी सांगितलं पाहिजे याच्यापेक्षा जितके आमचे गेलेत त्याच्यापेक्षा दहा पटीने त्यांचे गेले पाहिजेत, हे आमचं मत आहे माझं.